सारा रोड तुटल्या फुटलेला, काय तिथं कोणी बघत लक्ष देत नाही. समस्या आहे पडल्यात 5, 7, 8 वर्षापासून. कोणी लक्ष देत नाही, कोणी बघत बी नाही, विचार नाही काय काय चाललंय काय नाही. निवडणूक आले तेवढ्या कोणी विचारते प्रत्येकजण काय चाललंय काय नाही. त्याच्या पहिले कोणी येत नाही, जात नाही. परिस्थिती अशी आहे, खरी परिस्थिती. मी स्वतः इथे तिथपर्यंत खडे होता, मी स्वतः खडे आणून टाकलो बाहेर.
म्हणजे ही खडी तुम्ही टाकली आहे?
हो, मी स्वतः टाकला. पण कॉर्पोरेशन कोणी काय काम काम केलं नाही. आता सरकारी अधिकारी येते ते जाते ते बघते, त्यांना दिसत नाही का?
पण तुम्ही का टाकली खडी? ते तर
अहो, लोकांना त्रास होत होता ना. लोक भाजी गेले होते, पडले फिरले ते लेडीज एखादी, बरोबर आहे, पाय बी घसरला तर एवढा कमरा एवढा खड्डा होता.
अच्छा, म्हणजे भाजी घेताना.
पडले फिरले, एखादा लागलं तर गाड्या त्या स्लिप बिपल्या हजार येतात, ती कोणाची जिम्मेदारी? हा, मग लहान मुलं असतात, ती गाड्या फाटल्या ती लोक, असं आहे परिस्थिती अशी आहे.
म्हणजे 8-10 वर्षात कोणी नगरसेवक आले?
आलंच नाही, बघायला नाही आलं तर कायच नाही. सर कसं तेच सर, त्या आता निवडणूक आले सर्व विचारते काय समस्या आहे, काय समस्या आहे. मध्ये आधी कोणीच येत नाही.